नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Subhash Gadakh. आज आपण इंदोरी गावातील गणेश नवले यांच्या कलिंगडाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. या प्लॉटला आपण स्वतः कन्सल्ट करत आहोत. प्लॉटची लागवड 28 डिसेंबर 2024 आणि आजची तारीख आहे 4 मार्च 2025. तर बघू शकता आपण की प्लॉटची कंडिशन कशा पद्धतीने आहे. या प्लॉटसाठी आपण धनश्री क्रॉप सोल्युशनचे न्यूट्रिशन वापरलेले आहे. सुरुवातीच्या कंडिशनना आपण याला नोवाटेक 14-48-0 28,000 काडीला एक 25 किलोची बॅग संपवलेली आहे. 35व्या दिवशी आपण याला एक सेटिंग स्प्रे दिलेला होता, बासफॉलियर 04037 प्लस क्विकॉन. तर या स्प्रेमुळे याला सेटिंग हे खूप छान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता फळांची संख्या किती आहे. सायझिंगला प्लॉट आल्यानंतर आपण या प्लॉटला बासफोलियर 04037 50 किलो संपवलेले आहे पूर्ण 60 दिवसामध्ये. आणि अजून एक याला हायड्रोस्पीडचे आपण 25 किलो गेलेला आहे. आता शेवटच्या कंडिशनमध्ये आपण साधारण हा प्लॉट 65 दिवसापर्यंत आलेला आहे. तर आपण आता प्लॉट तयार करत आहोत, तर त्या दृष्टीने न्यूट्री कॉम्प्लेक्स गोल्ड 0946 या खताचे आपण ॲप्लिकेशन करत आहोत. प्लॉटचा खर्च हा आपण खूप कमी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्लॉटच्या फळांची साईज ही साधारणपणे 3 ते 5 किलो, मॅक्झिमम 7 किलोपर्यंत पण साईज आहे. आपण बघू शकता की आपल्याला सगळीकडे फळच फळे दिसतील. हे बघा, ही पुढं लागलेली फळं आहेत, याच्या पाठीमागे पण फळं आहेत. बघू शकता सेटिंग खूप छान आहे.
40 दिवसानंतर आपण या प्लॉटला ड्रोनच्याच सहाय्याने स्प्रेइंग घेतलेले आहे, कारण पाला खूप असल्यामुळे वेल दुखवायला नको या हिशोबाने आपण ते प्रिकॉशन घेतलेले आहेत की जेणेकरून आपल्याला पुढील विल्टिंगच्या ज्या समस्या आहेत, वेल खराब होणं, या आपण टाळण्यासाठी ड्रोनचे स्प्रे घेतलेले आहेत. या प्लॉटला आपण कमीत कमी खर्चात काढण्याचा प्रयत्न करत आहोत. 4 ते 5 दिवसात प्लॉट हार्वेस्ट होऊन जाईल. पाणी नियोजन खूप छान पद्धतीने केलेलं आहे आम्ही या प्लॉटमध्ये, त्याच्यामुळे विल्टिंगचा प्लॉट होत नाही. ज्या वेळेला तुम्ही पाणी जास्त देता त्यावेळेला 100% तुम्हाला विल्टिंगचा त्रास होतोच. या प्लॉटला पाणी नियोजन अगदी काटेकोरपणे केलेलं आहे. 150 टनाच्या आतबाहेर या प्लॉटचे टनेज येईल. 3.5 एकरमध्ये 28,000 काडी आहे. मिनिमम 5 किलो तरी माल यायलाच पाहिजे. जास्त येईल पण आपण 5च किलो पकडतो आहे. एक 2 ते 3 दिवसामध्ये मालाचं हार्वेस्टिंग चालू होईल, त्यावेळेला आपल्याला कळून जाईल की माल किती निघालेला आहे. पण एक 150 टनाच्या आत बाहेर माल निघेल अशी अपेक्षा आहे. आज मार्केट व्हॅल्यू त्याची रेट वाढलेले आहेत, थोडेसे रुपयांनी प्लस झालेले आहेत. एक 2 ते 3 दिवसात तुम्हाला टनेजचा आकडा मी कन्फर्म सांगेल माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर. हार्वेस्टिंगचा पण व्हिडिओ तुम्हाला देण्यात येईल. बघू शकता साईज अप्रतिम झालेली आहे. प्लॉटची ग्रीनरीसुद्धा अजून टिकून आहे.